नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सुपरवायझर असेल किंवा ऑफिस सहाय्यक यासह विविध पदे भरली जाणार आहेत आणि कमीत कमी तुम्हाला अठरा सातशे ऐंशी ते सदुसष्ट तीनशे नव्वद या पे स्केलमध्ये या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही यासाठी एक्झाम देऊ शकता. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या भरतीबाबतची या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सिक्युरिटी प्रिंटिंग प्रेस यांच्यामार्फत जी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे, सैफाबाद हैदराबाद यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. मात्र जरी तुमचं लोकेशन आउट ऑफ महाराष्ट्र असलं तरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी मित्रांनो यासाठी एक्झाम देऊ शकता आणि या ठिकाणी ही नोकरी मिळवू शकता. जाहिरात जी आहे ती पंधरा तीन दोन हजार चोवीसला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी या भरतीबाबतची या ठिकाणी घेत आहोत. सर्वात अगोदर आपण बघूया व्हॅकन्सीची माहिती. त्यानुसार बघा, नेम ऑफ the scheme, त्यानंतर number of post, pay scale, reservation status आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन यानुसार जागांचं विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. ज्यामध्ये सुपरवायझर टीओ प्रिंटिंग याच्या टोटल दोन जागा आहेत, टेक कंट्रोलच्या टोटल पाच जागा आहेत आणि सुपरवायझर ओएलच्या एका जागेसाठी या ठिकाणी भरती होत आहे, ज्यामध्ये सदुस सत्तावीस सहाशे ते पंच्याण्णव नऊशे दहा हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॅटेगरीचं विश्लेषण दिलेलं आहे, ते तुम्ही या ठिकाणी राईट साईडला पाहू शकता. पुढच्या पदांमध्ये ज्युनियर ऑफिस असिस्टंट महत्त्वाचं पद आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता टोटल नंबर ऑफ पोस्ट ज्या बारा भरल्या जाणार आहेत त्याचं कॅटेगरी विश्लेषण सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. एकवीस पाचशे चाळीस ते सत्तेचाळीस एकशे साठ हा पे स्केल तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर पदामध्ये ज्युनियर टेक्निशियन प्रिंटिंग कंट्रोल याच्या अडुसष्ट जागा आहेत. महत्त्वाचं पद आहे मित्रांनो, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. फिटरच्या तीन जागांसाठी भरती होत आहे, वेल्डरची एक जागा आहे, इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंटेशनची एक, माफ करा तीन, तर फायरमॅनच्या एकाच जागेसाठी भरती होत आहे, ज्यासाठी अठरा सातशे ऐंशी ते सदुसष्ट तीनशे नव्वद हा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण राईट साईडला दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर बघा, सुपरवायझर टीओ प्रिंटिंगसाठी first class diploma in printing technology किंवा first class full time B E B Tech printing technology किंवा त्या रिलेटेड झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अठरा ते तीस वर्षासाठी ओपनसाठी राहणार आहे. पुढचं पद supervisor technical control, again first class full time diploma printing mech electrical इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा त्याचमध्ये डिग्री झालेली असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अगेन यासाठी सुद्धा एज लिमिट ओपनसाठी अठरा ते तीस वर्षच राहणार आहे. पुढचं पद ज्युनियर टेक्निशियन प्रिंटिंग कंट्रोल यासाठी फुल टाइम I T I असणे आवश्यक आहे. प्रिंटिंग ट्रेड किंवा त्या रिलेटेड ट्रेडमध्ये किंवा डिप्लोमा झालेला असेल तरी अप्लाय करू शकता. अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी या पदासाठी राहील. त्यानंतर फिटर, वेल्डर आणि इन्स्ट्रुमेंटेशनसाठी रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमचा I T I असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी त्यांनी ठेवलेला आहे. सुपरवायझर ओ एल यासाठी मास्टर डिग्री तुमची असणे आवश्यक आहे मित्रांनो. यामध्ये हिंदी और इंग्लिशमध्ये तर तुम्ही अप्लाय करता येईल आणि त्याचबरोबर एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. अठरा ते तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी या पदासाठी राहणार आहे. ऑफिस असिस्टंट महत्त्वाचं पद, graduation with fifty percent mark, माफ करा फिफ्टी फाय पर्सेंट मार्क्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता.
या व्यतिरिक्त एकतर English typing forty words per मिनिटचं पाहिजे किंवा Hindi typing thirty words per मिनिटचं असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. अगेन अठरा ते अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी ओपनसाठी यामध्ये राहणार आहे. पुढचं पद फायरमॅन डब्ल्यू वन यासाठी दहावी pass, certification in fireman training आणि मिनिमम हाईट, I S height या सर्व गोष्टी फिजिकली सुद्धा असणे आवश्यक आहेत. प्लस यासाठी सुद्धा अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी आहे. हे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जर एज लिमिट सांगितलं तर ओपनसाठी होतं मित्रांनो. क्वालिफिकेशन नंतर आपण जर एज रिलॅक्सेशन बघितलं तर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, पीडब्ल्यू जे अपंग कॅन्डिडेट त्यांना दहा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री याचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार विडोज, डायव्हर्स वुमन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही पाहू शकता. यासाठी एक्झामिनेशन फी बघा, सहाशे रुपये फॉर्म फी घेतलेली आहे ओपन, ईडब्ल्यू एस आणि ओबीसी कॅन्डिडेटकडून. ते जर तुम्ही schedule caste, schedule tribe, handicap candidate असाल तर तुम्हाला या ठिकाणी दोनशे रुपये फॉर्म फी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी भरू शकता. डिटेलमध्ये माहिती ही तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे. त्या ठिकाणी मित्रांनो फी जी असणार आहे ती नॉन रिफंडेबल आहे, ही महत्त्वाचं आहे. या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्स बघा, पंधरा मार्च पासून सुरुवात झालेली आहे, पंधरा एप्रिल पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. मे जून दोन हजार चोवीस मध्ये टेंटेटिव्ह डेट्स दिलेल्या आहेत एक्झाम होण्यासाठी. S P H Hyderabad dot S P C I M dot com या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये आहेत. सरळ सेवा भरता, अर्थात एका एक्झाममध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त ऑफिस असिस्टंटसाठी स्किल टेस्ट होणार आहे. इतर सर्व पदांसाठी एका एक्झाम असणार आहे मित्रांनो, त्यामुळे त्यानुसार तुम्ही प्रिपरेशन करू शकाल. भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.